सर्वप्रथम मी डॉक्टर समीर मगर, संचेती हॉस्पिटल पुणे, मगर हॉस्पिटल इंदापूर आणि आमच्या I M A इंदापूरच्या वतीनं आपले सर्वांचे स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आमचा हा आहे की सर डॉक्टर पराग सर संचेती सर जे वेळात वेळ करून आपल्याकडे आलेले आहेत इंदापूरला, त्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. ॲक्च्युली भा ग्रामीण भागातली सेवा आणि शहरा भागातली सेवा याच्यामध्ये फरक काय असतो आणि जी जी सेवा आम्ही रुग्ण, मी डॉक्टर शेळके आम्ही देत आहोत, त्याच्यामध्ये नवीन नवीन आपल्याला काय अजून त्याच्यामध्ये भर टाकता येईल याबद्दल आजच्या आधुनिक युगात, धावपळीच्या युगात ऑर्थोपेडिक्स म्हणा, म्हणजे मेनली अस्थिविकार, अस्थिरोग याच्यामध्ये नवीन काय काय आलेलं आहे ते लोकांना आपण काय कायपर्यंत पोहोचू शकू याबद्दल सर आपल्याकडे मार्गदर्शन करतील. Thank you.
Rahul film, त्याच्या आधी एक पाच मिनिटाची फिल्म आहे, ती दाखवू. हे डॉक्टर शैलेश हडगावकर. नमस्कार. पराग संचेती. एक पाच एक मिनिटात आपण ही सभा चालू करू. एक मिनिट मागे फिल्म दाखवतो.
सर, ते फिल्म शेवट दाखवा की, फिल्म शेवट दाखवा, आम्ही लाईव्ह चालू आहे आमचं.
शेवट शेवट दाखव.
हां.
नमस्कार, मी डॉक्टर पराग संचेती, चेअरमॅन संचेती हॉस्पिटल. हे माझे सहकारी डॉक्टर शैलेश हडगावकर, डॉक्टर मगरचे आपला परिचय आहे आणि I M एचे. आज सकाळपासून मगर हॉस्पिटलला अस्थिरोग शिबिर चालू आहे. आतापर्यंत तीनशेहून अधिक रुग्ण आम्ही तपासले डॉक्टर शैलेश, मी आणि आमच्या टीमनी, आणि अजूनही साधारण दीडशे ते दोनशे पेशंट वेटिंगमध्ये आहे. टोटल पाचशे पेशंटचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ते सगळे पाचशे पेशंट आम्ही चार साडेचार पाच वाजेपर्यंत तपासू. ज्या रुग्णांना ऑपरेशनची गरज आहे त्यांची एक आम्ही वेगळी यादी करणार आहोत. जे ऑपरेशन डॉक्टर मगर इथं करू शकतील, जे ऑपरेशन आमची टीम येऊन डॉक्टर मगरच्या हॉस्पिटलमध्ये ते ऑपरेशन करू शकतील, असे ऑपरेशन मगर हॉस्पिटलला होतील. बाकी ज्यांना काही आधुनिक तंत्रज्ञानाची गरज आहे, काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची गरज आहे, काही व्यंगत्व जास्त आहेत, काही त्याला एक्सपर्टीजची गरज आहे, अशा रुग्णांना आम्ही संचेती हॉस्पिटलला बोलवून अगदी कमी दरात त्यांचं ऑपरेशन केलं जाईल. ती लिस्ट आता तयार होईल आणि त्याप्रमाणे त्या पेशंटची योग्य ती शस्त्रक्रिया होऊन त्यांना आम्ही बरं करायचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.
दोन गोष्टी सांगू इच्छितो आणि मग डॉक्टर शैलेश पण मार्गदर्शन करतील. संचेती हॉस्पिटलमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आपल्या एक्झिस्टिंग हॉस्पिटलमध्ये दीडशे बेड आहेत. आता आम्ही नवीन संचेती ॲडव्हान्स्ड ऑर्थोकेअर हॉस्पिटल चालू करत आहे. त्याचे दीडशे बेड अजून ॲड करतोय, म्हणजे टोटल तीनशे बेड्स होतील. सध्या आपल्याकडे चौदा ऑपरेशन थिएटर्स आहेत, आठ ऑपरेशन थिएटर्स नवीन ॲडव्हान्स हॉस्पिटल आहे आणि पाच एक्झिस्टिंग जुन्या हॉस्पिटल आहेत आणि चार अजून हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर काढून टोटल अठरा ऑपरेशन थिएटर होतील, तीनशे बेड होतील. असं हे हॉस्पिटल इंडियात नंबर वन राहील की जे एक्सक्लुझिव्ह ऑर्थोपेडिकसाठी तीनशे बेड आणि अठरा ओटीने इक्विप्ड असेल. नवीन हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे तिकडे लेटेस्ट टेक्नॉलॉजी सगळी उपलब्ध आहे. रोबोटिक सर्जरी आहे, त्याचबरोबर O arm surgery, navigation surgery, त्याच्याबद्दल डॉक्टर हडगावकर तुम्हाला सांगतील. आणि तिथं आम्ही एक नवीन प्रयोग जो केला आहे, एक नवीन उपक्रम जो राबला आहे ते म्हणजे बोन बँक. आपल्या सगळ्यांना ब्लड बँक हे माहिती आहे. काही रुग्णांना रक्ताची गरज असते ऑपरेशनच्या वेळेस, ॲक्सिडेंटमध्ये खूप ब्लिडिंग झाल्यावर आपण त्यांना रक्त देतो, तशी ब्लड बँक सगळीकडे आहे. पण महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण एक बोन बँक चालू केलेली आहे आणि त्या बोन बँकमधून बोन दिलं जातं. ॲक्सिडेंट्समध्ये बोन लॉस होतो, हाडाचे तुकडे पडून ते बोनमध्ये लॉस होतो. काही काही ट्युमर असतात, हाडाच्या गाठी असतात, हाडाचे काही ट्युमरमध्ये ती पूर्ण ट्युमर काढल्यावर तिथे गॅप तयार होते. ती गॅप भरण्यासाठी या बोन बँकमधून मिळणारा बोन याचा फायदा होतो. आणि आतापर्यंत नव्वदहून अधिक यशस्वीरित्या मी बोन बँकमध्ये बोन वापरून आमच्या बोन बँकमधून यशस्वीरित्या पार पाडले आहेत. त्यात प्रामुख्याने डॉक्टर प्रधान जे आमचे ट्रोमाचे चीफ आहेत, त्यांनी बरेच रुग्णांना जे गॅप नॉन युनियन होते ते हे बोन बँकचं बोन वापरून ते हाड जोडून आणलेलं आहे. त्याचबरोबर आत्ताच एक महिन्यापूर्वी या बोन बँकला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनंही मान्यता मिळाली. औंध हॉस्पिटलमधून आणि ससून हॉस्पिटलमधून टीम आली होती इन्स्पेक्शनसाठी आणि ही बँक आता गव्हर्नमेंट मान्यता मिळालेली अशी बोन बँक आहे. अजून आपल्याला काय माहिती पाहिजे असेल तर आपण डॉक्टर शैलेश हडगावकरचं मार्गदर्शन झाल्यावर आपण प्रश्न घेऊ आणि मग फिल्म बघू. धन्यवाद.
धन्यवाद सर. नमस्कार पत्रकार मंडळी आणि सर्व मित्र. आपण आज जो कॅम्प केलेला आहे की that is आमचं एक इनिशिएटिव्ह आहे की सॅटेलाइट आणि क्लिनिक्स की ज्या ठिकाणी पेशंटना मार्गदर्शन होईल आणि Team of specialist will give guidance to them. Orthopedic हा आता आपल्या जसं आपण म्हणतो की या सब स्पेशालिटीचा झाला आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच सुपर स्पेशालिटी आल्या की कोणी म्हणतं की मी नी सर्जन आहे, कोणी म्हणतं की मी शोल्डर स्पेशलिस्ट आहे, कोणी म्हणतं मी हिप आहे, कोणी हँड सर्जन, तसं स्पाईन सर्जरी, या सगळ्या स्पेशालिटीज आता प्रत्येकालाच लागणाऱ्या स्पेशालिटी आहेत. मग इंदापूर तालुक्यामध्ये अकलूज, टेंभुर्णी या भागात आमची क्लिनिक गेली दहा ते पंधरा वर्षांपासून चालू आहे आणि या भागामध्ये की आमचं पेरिफेरल युनिट किंवा की जे सॅटेलाइट क्लिनिक आम्ही म्हणतोय की ते या ठिकाणी सुरू आहे. पेशंटना कसा फायदा होईल हा जास्त याचा हेतू आहे आणि हे जे शिबिर आहे ते पूर्णपणे मोफत आम्ही करतो या ठिकाणी आणि पेशंटना माफक दरामध्ये आम्ही ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो. तर आता स्पाईन सर्जरीमध्ये आम्ही वेगळं काय करतोय किंवा डॉक्टर आज सगळीकडे स्पाईन सर्जरी होते, तर आम्ही म्हणतोय की इव्हिडन्स बेस्ड की जी आम्ही प्रॅक्टिस करतोय की जी इव्हिडन्स बेस्ड की या सर्जरीला शंभर लोकांना ही सर्जरी केल्यानंतर हा बेनिफिट झाला. स्पाईन म्हणजे फक्त कंबरदुखी नाही, स्पाईनमध्ये मणक्याचे इन्फेक्शन, स्पायनल कॉर्ड ट्युमर्स, स्पाईनची डिफॉर्मिटी, लहानपण मुलांना की पाठदुखी असते आणि वाकडी पाठ झालेली असते किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ऑस्टिओपोरोसिस किंवा फ्रॅक्चर्स, या सर्व ट्रीटमेंटना आपण स्पाईन प्रॉब्लेम्स म्हणतो. मणकादुखी, स्पॉन्डिलोसिस आणि मानदुखी, कंबरदुखी हे तर आहेच जे सगळ्यात जास्त कन्स्टिट्यूट करतं. पण आता तंत्रज्ञान खूप वाढत चाललंय. लोक म्हणतात रोबोटिक आहे का, नेव्हिगेशन बेस्ड काम तुम्ही तुम्ही करताय का, इंडोस्कोपी आजकाल खूप झालं, दुर्बिणीची शस्त्रक्रिया, या सर्व गोष्टी आम्ही करतोय. ॲट the same time ज्यांना गरज आहे त्यांना, तर सर्जरीची गरज ही सर्व पेशंटना नसते, तर आपल्याला तो तज्ज्ञ महत्वाचा की ज्या ठिकाणी ज्यांना खरंच इंडिकेटेड सर्जरी आणि एव्हिडन्स बेस्ड सर्जरी ती आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तर या गोष्टी ज्या स्क्रीनिंग कॅम्प होत आहेत या भरपूर पेशंटना ही ट्रीटमेंट किंवा सेवा मिळत नाही. तर या कॅम्पचा हेतू हाच की त्यांना ॲटलिस्ट एक बेसिक असेसमेंट माफक दरात व्हावं आणि मग पुढची ट्रीटमेंट लोकल स्तरावर किंवा पुणे किंवा मोठ्या ठिकाणी सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये आपण करू शकतो. तर Sancheti Hospital is bound for patient health and patient care at the most evidence based level आणि त्यासाठी आम्ही ॲट अफोर्डेबल कॉस्ट आणि हे आमच्याकडे रुग्ण पूर्ण भारतातून येतात, महाराष्ट्रातून येतात आणि पुणे जिल्ह्यातून येतात. तर आमचा हा प्रयत्न अविरत चालू राहील आणि आमची पूर्ण टीम पराग सर, मगर सर आणि I M A all branches of Indapur district आसपासचे असोसिएशन आम्ही त्यांना कोऑर्डिनेट आणि सहकार्य करण्याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज जो कॅम्प चालू आहे, मला आज अनाऊन्स करण्यात आनंद होतो की आम्ही एक मगर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये एक टायअप करतोय की संचेती हॉस्पिटल आणि मगर ॲक्सिडेंट हॉस्पिटल आम्ही दोघं संयुक्त विद्यमानाने पेशंटना मॅक्झिमम कसं बरं करता येईल, ज्या पेशंट्सना इथं ट्रीटमेंटची गरज आहे ते इथं येऊ आणि बाकींना पुण्याला बोलू.
डॉक्टर मगर, तर आपण इथं एक सॅटेलाईट सेंटर आपण डिक्लेअर करू आणि जास्तीत जास्त इंदापूर जिल्हा, अकलूज, टेंभुर्णी जर सांगितलं की या सगळ्या रुग्णांना मॅक्झिमम फायदा देऊ. ज्या रुग्णांना काही स्कीम्स पाहिजे आहेत तर ते आपल्या नवीन हॉस्पिटल एकदा पूर्ण चालू झालं की दोन दोन राहिले की जुन्या हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्या स्कीम्स राबवल्या जातील आणि कुठलाही पेशंट त्याच्याकडे पैसे नाही यासाठी तो परत येणार नाही, ह्याची पण मी या ठिकाणी doctor Magar, doctor Hadgaonkar, I M A president यांच्या सगळ्यातर्फे हमी देतो आपल्याला.
सरांनी सांगितल्याप्रमाणेच आता आम्ही आमचा ऑफिस बोलणं होईलच आणि ह्याच्या पुढं भविष्यकाळात आम्ही जर जो कॅम्प केला त्यातून जे रुग्णांच्या मी जे तपासण्या केल्या त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करता येईल, सर मगाशी म्हटल्याप्रमाणे माफक दरात, मोफत दरामध्ये ते आपण शस्त्रक्रिया करूयास. आणि ह्याच्या भविष्यामध्ये सुद्धा दर महिन्याला आणि आपल्याला काय करता येईल तर आम्ही बसून आम्ही त्याप्रमाणे सॅटेलाईट, मगाशी आमचे डॉक्टर शैलेश सर म्हटले होते की सॅटेलाईट ओपीडी, सॅटेलाईट centre म्हणजे त्याचा आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला फायदा होईल त्याचा आम्ही प्रयत्न करूया. आणि आपणास काही प्रश्न असतील तर
शिर्के सर,
आता याच्यावर आमचे का आमच्या आताचे I M president doctor Anil Shirke sir दोन शब्द सांगतील.
I M A.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. संचेती हॉस्पिटलचे सर्वेसर्वा doctor Parag Sancheti sir, doctor Hadgaon sir Hadgaonkar sir आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर मगर सर, मगर मॅडम यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि I am एच्या संयुक्त विद्यमानानं आज जो आपण ऑर्थोपेडिक्समधील जे अ, असाध्य ज्या काय रोग आहे, जे काय कॉम्प्लिकेशन नंतर झालेल्या ज्या रुग्णांना शस्त्रक्रियांची गरज पडत आहे, अशा रुग्णांसाठी आजचा कॅम्प फारच लाभदायक आहे. आणि पराग सरांच्या अ, सहकार्याने मी आणि मगर सर तर आहेत, पॅनलवर आहे. आम्हाला सरांचं नेहमीच मार्गदर्शन लाभत आलं. नेहमीच अ, काही कॉम्प्लिकेटेड केसेस असतील त्यासाठी मागं ते आपण ग्रेड थ्री सी कंपाऊंड फ्रॅक्चरचा पेशंट, त्याचं ॲम्प्युटेशन करावं लागलं किंवा स्पाईनचे आहेत, ट्रॉ ट्युमरचे आहेत, असे कित्येक पेशंट सरांच्या सहकार्याने आम्ही आत्तापर्यंत इंदापूर तालुका आणि जे काय पेरिफेरीचे जे एरिया आहे त्या सर्व अ, रुग्णांना माफक दरात सुविधा देऊ शकतो. आणि भविष्यात सुद्धा सरांच्या सहकार्यानं आणि जे आता नवीन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सरांचं जे झालेलं आहे, मागं मी सरांना एकदा भेटलो त्यावेळेस सरांचं पण बोलणं झालं होतं, तर अ, आत्ता ॲक्च्युली बघितलं तर संचेती हा ऑर्थोपेडिक्समधला स्टालवर्ट आणि ब्रँड आहे, त्याबद्दल काही अ, नवीन सांगायची तशी आवश्यकता नाही. आणि भविष्यात सुद्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम ऑर्थोपेडिक्समधले जे काही रिसेंट ॲडव्हान्सेस आहेत त्याचा लाभ सर्व गरजू रुग्णांना देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमची इंडियन मेडिकल असोसिएशन जे काही सहकार्य ला लागेल ते अ, देण्यास सदैव तयार आहे. धन्यवाद.
काही प्रश्न असेल तर आपण आता काही प्रश्न घेऊ आणि मग बिल करू.
तर गेल्या वर्षी तुम्ही व्ही बी एस प्रक्रिया म्हणजे व्हर्टिकल बॉडी टेस्टिंग प्रक्रिया अ, पहिल्यांदा पार पाडली. काय आहे ती प्रक्रिया?
या, thank you. जे आम्ही ऑस्टिओपोरोटिक फ्रॅक्चर्स असतात.